माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
कालपर्यंत नीलम गोऱ्हेंचं नाव होतं, मात्र आज राम शिंदे अर्ज भरणार आहेत. शिवसेनेच्या वाट्याला आधी मंत्रिपद कमी.
माननीय उपसभापती महोदया नीलमताई गोरेंची माझी आज भेट झालेली नाही. मी आता परिषद सभागृहामध्ये जातो आहे, मी त्यांच्याशी बोलतो. पण शिवसेनेमध्ये अंतिम निर्णय हा शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांचा असतो. त्यामुळे साहेब जो निर्णय घेतील शिंदे साहेब, तो आम्हाला शिवसेनेच्या सर्व आमदारांना मान्य असतो.
खात्यांवरून काही डिस्प्यूट आहे का अजूनही?
खाते वाटप चर्चा सुरू आहे. आमचे तीन वरिष्ठ नेते आहेत, माननीय शिंदे साहेब, माननीय दादा आणि माननीय फडणवीस साहेब. या तिघांची चर्चा सुरू आहे आणि मला असं वाटते, अंदाज आहे माझा, आज होण्याची शक्यता आहे.
वेळ का लागतोय?
नाही, आता ते आम्ही सांगू शकत नाही ना. कसं आहे, जेव्हा एकदा पक्षानं अधिकार आपल्या पक्षाच्या प्रमुख नेत्यांना दिलेला आहे तेव्हा ते निर्णय घेणार आहेत. चर्चा सुरू असेल त्यांची, त्याच्यामुळे होईल लवकर.
असं म्हटलं जातं की जी खाती आधी त्या पक्षाकडे होती तशीच राहणार, 2-3 खाती.
साहेब, तुम्हाला जशी क्युरिओसिटी आहे तशी सगळ्यांनाच क्युरिओसिटी आहे. मला वाटते आजच्या दिवस थोडंसं वाट पाहावी, आज कदाचित आपल्याला ह्या बाबतीतली माहिती मिळेल. धन्यवाद.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.